ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती,
आमची माणसं.
आमची माती,
आमची माणसं, आमची माती, आमची माणसं, आमची माती, आमची माणसं, आमची माती, आमची माणसं.
सर्वांना नमस्कार. आज आहे 19 मे 2025. आमच्या देशमुख सीताफळ फार्ममध्ये छाटणी सुरू झाली. वास्तविक या सीझनला गेली आठवडाभर झालं, 8 ते 10 दिवस झालं सारखाच पाऊस पडतो आहे आणि त्याच्यामुळं सीताफळ छाटणी आपण लगेच करण्याचा निर्णय घेतला आहे. वास्तविक सीताफळाच्या छाटणीचं जे नियोजन आहे ते नियोजन पावसावरती बऱ्यापैकी अवलंबून असतं. आता सीताफळाची छाटणी ही मृगबहारालाच करतात, म्हणजे साधारण पावसाळ्याच्या दिवसामध्ये सीताफळाचं सेटिंग होण्यासाठी जो आवश्यक वातावरण असतं ते तयार होतं आणि म्हणून छाटणीचा कालावधी जो असतो तो साधारण पहिला पाऊस पडल्यावर बहुतांश शेतकरी जे आहेत ते सीताफळाची छाटणी करतात. आता इथं छाटणी करणं पाऊस पडल्यावर बंधनकारक राहतं की थोडं उशिरा जरी करायची म्हटलं तर ते जमत नाही, कारण पाऊस पडला रे पडला म्हटलं की त्याला त्याच्यातून नवीन पालवी आणि कळ्या बाहेर निघायला सुरुवात होते. कारण जसं सीताफळ जानेवारीपासून साधारण आपण 4-5 महिन्याचा त्याला पूर्ण पाण्याचा ताण दिलेला असतो, त्यामुळे पानगळ पूर्ण झाली. तुम्ही बघताय आमच्या ह्या बागेमध्ये की पूर्ण पानगळ झाली आणि जे आता याच्यामधल्या फांद्या आहेत त्यांचे जे काही पेन्सिलच्या आकाराच्या पुढचा जो भाग आहे तो कट केला जातो. छाटणी कशी केली जाते त्याच्यामध्ये साधारण पेन्सिलचा आकार जो आहे ते काडी ठेवून त्याच्या पुढचा भाग जो आहे तो कट करून ठेवला जातो. म्हणजे तिथून खालच्या भागावर लागलेल्या कळ्या ज्या आहेत त्या सशक्त येतात आणि त्याची सेटिंग व्हायची शक्यता जी असते ती जास्त होते. म्हणून वरच्या जी पूर्ण लांबलेली काडी आहे, ती अनावश्यक उंची वाढलेली आहे, ती पण कट केली जाते.
व्हिडिओ करतो.
मध्येच असलेल्या दाटी करणाऱ्या फांद्या काढल्या जातात, कमकुवत ज्या काड्या आहेत त्या काढल्या जातात, तुटलेल्या फांद्या काढल्या जातात, एकमेकांना घासणाऱ्या फांद्या ज्या आहेत त्या काढल्या जातात.
पहिले एकदा व्हिडिओला एका किती व्ह्यूज आहे ना, 1 लाख तुमच्या छाटणीच्या व्हिडिओला गेल्या वर्षी आंब्याच्या.
ही साधारण एवढ्या गोष्टीचा विचार करून सीताफळाची छाटणी जी आहे ती केली जाते.
काढू.
आता बघा तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसते की उंचच उंच वाढलेल्या फांद्या ज्या आहेत ते गेल्या सीझनमधल्या त्या काढून टाकल्या जातात. राहिलेली वाळलेली अर्धवट वाळलेली फळं जी आहेत ती याच्यामध्ये या छाटणीमध्ये काढली जातात. समजा काही बागांमध्ये पानं पण फुटलेली असतात, ती पानं पण काढून टाकली जातात. ह्या सगळ्या प्रक्रिया ज्या आहेत ते छाटणीच्या पिरियडमध्ये सीताफळामध्ये केल्या जातात आणि याच पिरियडमध्ये मग याचं खत व्यवस्थापन आणि बाकी शेतातल्या जे मशागती आहेत त्या पण पूर्ण करून घेतल्या जातात. आता पावसाळ्याच्या अगोदर आता काही शेतकरी प्रयोग करतात की पावसाळ्यात सगळेच शेतकरी जे आहेत ते छाटणी करतात एका वेळी, त्यामुळं बाजारात माल भरपूर प्रमाणात येतो आणि मग त्या कालावधीमध्ये आपल्याला भाव चांगला मिळत नाही. म्हणून काही शेतकरी आता जानेवारीमध्ये छाटणी करायला लागलेली आहेत, काही शेतकरी जे आहेत ते मार्च महिन्यामध्ये छाटणी करायला लागलेली आहेत, जेणेकरून आपला जो सीताफळाचा हार्वेस्टिंग आहे ते लवकर यावं आणि त्या काळात ज्या काळात मागणी जास्त असते आणि तिथं पुरवठा नसतो त्या काळात आपल्याला भाव नक्की मिळतो. त्यामुळं छाटणीचा पिरियड बदलला जातो, पण त्या कालावधीमध्ये सेटिंगचं प्रमाण कमी असतं, फळं कमी होतात, भाव चांगला मिळतो आणि सरासरी जे उत्पन्न मिळायचं ते <coughs> तेवढंच मिळतं. त्याच्यामुळं कोणत्या पिरियडमध्ये घ्यावा, फळ कमी असताना जास्त भाव घ्यायचा का फळ जास्त असताना भाव कमी घ्यायचा, हे दोन्ही गोष्टी जे ते शेतकरी आपापल्या पद्धतीनं ठरवत असतात. इथं तुम्ही बघता हे प्रॉपर छाटणी करणारे लोक आहेत.
हं,
गेले अनेक वर्ष झालं हे सीताफळाची छाटणी करण्याला काही सूचना द्यायची गरज नाही.
बरोबर. मोठी झाड आहेत त्यांची.
हे बघा किती प्रॉपर त्यांचा हात किती परफेक्ट बसला आहे आणि ते कशा पद्धतीने छाटणी करताय तुम्ही इथं बघताय. हे कुठले आहेत कामगार, तर सीताफळामध्ये हे एक्सपर्ट जे आहेत ते निमगाव केतकी गाव आहे इंदापूरच्या जवळ, पुणे जिल्ह्यामध्ये, तिथले हे एक्सपर्ट आहेत.
खालची काढा तुम्ही कट, हा थोडं कमी करा, खाली घासतीस.
पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये जाऊन हे सीताफळ, आंबा, डाळिंब, त्यानंतर मला वाटतं पेरू, द्राक्षे सोडून सगळ्याच बागांची छाटण्या हे करतात आणि अगदी परफेक्ट आहेत.
तणनाशक मारताना अडचण करते तणनाशक खाली ती.
ह्यांचे रेट पण रिजनेबल असतात, म्हणजे हे प्रति तास 100-125 रुपयाच्या आसपास ते म्हणजे इथं त्यांचं जो काही हे आहे ते घेतात मजुरी वगैरे, पण यांच्याजवळ थांबायची गरज नाही. हात सतत चालू असतो, हे थांबत नाहीत लोक. सकाळी 6ला कामाला लागतात, संध्याकाळी 6पर्यंत 12 तासामध्ये 2 तासाची विश्रांती घेतात 2 वेळच्या जेवणासाठी, नाश्त्यासाठी, नाहीतर सतत काम करत राहतात.
या मुळं आता आपल्याकडच्या मजुरांना पण हे शिकवायची काही फार अवघड काम नाही, पण आपल्याकडं काम तेवढं प्रॉपर करायची तयारी नसते आणि दुसरी गोष्ट शिकवण्यातच आपला वेळ जास्त जातो आणि त्यांच्याकडून जरी काम करून घेतलं तर मजुरी एवढीच जाते साधारण, म्हणजे काही फार आपला फायदा होतो असं नाही, पण त्याला शिकवण्यात जी एनर्जी वेस्ट होते ती फार हे होतं. आणि ते परत अजून मध्ये अधेमध्ये ज्या काड्या ठेवल्या जातात, कुठं काय राहतं, त्याच्यामुळं मग परत किंवा उंची आवश्यकतेपेक्षा जास्त ठेवली जाते, सदृढ काड्या काढून टाकल्या जातात काही वेळा, अशा चुका छाटणीमध्ये होतात.
ती सीताफळ काढा राहिली राहिलेलं सीताफळ ते आहे.
आणि इथं दोन चार गोष्टीची काळजी घ्यावी लागते की आपल्या जेव्हा बाग आता फुटणार आहे, फक्त 8च दिवसात तुम्हाला पूर्ण बाग आताची जी दिसते ती हिरवीगार दिसणार आहे आणि त्यावेळी जे दाटी आहे फांद्याची ती होऊ नये याचा विचार करून आडव्या तिडव्या फांद्या, जास्त दाटीच्या फांद्या इथं काढून टाकल्या जातात. आता बऱ्याच शेतकऱ्यांना नवीन लागवड करणारे शेतकरी तर आता सध्या फार कमी आहेत, कारण यावर्षी एवढ्या गोल्डन सीताफळाच्या बागा कधीच काढून टाकल्या गेल्या नाहीत. खूप साऱ्या बागा ज्या आहेत शेतकरी बांधवांनी चांगल्या म्हणजे खूप चांगल्या वाढवलेल्या बागासुद्धा काढून टाकलेत, कारण सीताफळातले काही ड्रॉबॅक्स आहेत. काही शेतकऱ्यांनी सीताफळाच्या सीझनमध्ये जी काळजी घ्यायला हवी ती न घेतल्यामुळं बाकीच्या चांगली बागायतदारी करणाऱ्या शेतकऱ्यांनासुद्धा अडचणीत आणलेलं त्यांनी. आता ते काही सविस्तर पुढं त्याच्यावरती आपण बोलूया. तूर्त छाटणीच्या विषयावरती जर आपल्याला अधिक काही माहिती असेल तर आपण या व्हिडिओच्या खाली नक्की कमेंट करा. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर त्याच्या खाली लाईक पण करा, कमेंट पण करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. व्हिडिओतली जी काही छाटणी आहे ती व्यवस्थित होते का, याच्यात काय अजून सुधारणा करायला हव्यात का, याबद्दल जर आपले काही मतं असतील अनुभवी जाणकार लोकांची तर आपण तीही व्हिडिओच्या खाली नक्की कमेंट करा. आमच्या देशमुख सीताफळ फार्म धानोरे या ठिकाणी ही छाटणी चौथ्या वर्षाची बाग आहे, म्हणजे 4 वर्ष पूर्ण आता या बागेला होत आहेत आणि त्या बागेची ही छाटणी सुरू आहे. काही झाडं लहान आहेत, काही चांगली स्ट्रॉंग पण आहेत. काडीची संख्या छान आहे. गेल्या वर्षी पण चांगला सीझन झाला आहे, भरपूर छान सुंदर ॲव्हरेज सेटिंग छान झालं होतं. यावर्षी तशाच पद्धतीचं सेटिंग होईल अशी अपेक्षा आहे, कारण सेटिंगसाठी आवश्यक असणारी जी आर्द्रता आहे हवेतली ती आणि हवेतला जो गारवा आहे तो सगळा या ठिकाणी आपल्याला यावर्षी मिळालेला आहे. त्यामुळं हे खूप छान होतं आहे. आपण पुढं कशी सेटिंग होते याच्यावरती स्वतंत्र व्हिडिओ बनवूया. तोपर्यंत इथंच थांबूया. नमस्कार, धन्यवाद.